सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात पुन्हा एकदा जोरदार स्वागत. जसे की आपल्याला माहीत आहे की दोन हजार चोवीस हे वर्ष आता संपत आलेले असून आपल्याला दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाची चाहूल लागलेलीच आहे. आणि नवीन वर्ष म्हटले की आपल्या आधी सर्वात लक्षात येते ते म्हणजे calendar. हो श्रोते हो, आपण पाहू शकता माझ्याकडे अरुणोदय दिनदर्शिका आलेली आहे आणि या दिनदर्शिकेतील आठ महिन्यांचे आठ व्हिडिओज बनवून झालेले आहेत. आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला नववा जो महिना आहे september दोन हजार पंचवीस या महिन्यातील सणवारांविषयीची सविस्तर माहिती सांगणार आहे. तर जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना या दोन हजार पंचवीस येणाऱ्या वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हे वर्ष आपल्यासाठी सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो हीच माता लक्ष्मींच्या चरणी प्रार्थना करत आहे आणि व्हिडिओला सुरुवात करत आहे. september एक सप्टेंबरची सुरुवात होत आहे सोमवारपासून आणि या दिवशी आपण पाहू शकता ज्येष्ठा गौरी पूजन आलेले आहे. त्यानंतर दोन तारखेला ज्येष्ठा गौरी व घरगुती गणपती विसर्जन हे असणार आहे. तीन तारखेला आहे september महिन्यातील पहिली एकादशी परिवर्तनी एकादशी. त्यानंतर चार तारखेला आपण पाहू शकताय शुभ दिवस असून गबाड समाप्त होणार आहे. तसेच वामन जयंती आहे गुरुवारच्या दिवशी पाच सप्टेंबरला आपण पाहू शकताय. ईद ए मिलाद हा सण शुक्रवारी आलेला असून शिक्षक दिन देखील आहे. तसेच डॉक्टर राधाकृष्णन यांची जयंती देखील शुक्रवारी साजरी केली जाईल. सहा सप्टेंबरला अनंत चतुर्दशी असून गणेश विसर्जन जे आहे सार्वजनिक गणेश विसर्जन या दिवशी होणार आहे शनिवारच्या दिवशी. तर आपण जर गणपती बसवले असतील तर आपल्याला सहा सप्टेंबरला गणेश विसर्जन करायचे आहे. त्यानंतर आपण पाहू शकताय सात तारखेला आहे खग्रास चंद्रग्रहण, तसेच चातुर्मास समाप्त होणार आहे. संन्यासी चातुर्मासाची समाप्ती आहे. आठ तारखेला महालय प्रारंभ आहे. तसेच साक्षरता दिन देखील असून पंचग्रहण करी दिन या सोमवारच्या दिवशी असणार आहे. नऊ सप्टेंबरला मंगळवारच्या दिवशी द्वितीय महालय असून पंचक भद्रा प्रारंभ होणार आहे रात्री उशिरा पाच वाजून चार मिनिटांनंतर. तसेच september महिन्यातील जी चतुर्थी आहे एकमेव चतुर्थी संकष्ट चतुर्थी ही बुधवारी दहा सप्टेंबरला असून त्याचा चंद्रोदय जो आहे तो साडेआठ वाजताच्या जवळपास असणार आहे. त्यानंतर अकरा तारखेला भरणी श्राद्ध असून ते गुरुवारी आहे. त्यानंतर बारा तारखेला आपण पाहू शकताय षष्टी महालय असून तेरा तारखेला सप्तमी क्षय होणार आहे. त्यानंतर जो श्री ज्ञानेश्वर ग्रंथ जयंती असणार आहे तेरा सप्टेंबरला शनिवारच्या दिवशी. त्यानंतर चौदा तारखेला हिंदी दिन संपूर्ण भारतात साजरा केला जाईल रविवारच्या दिवशी. पंधरा सप्टेंबरला सोमवारच्या दिवशी आहे अविधवा नवमी. हो श्रोतेहो, नवरात्राचे आणि दसऱ्याचे जे व्हिडिओज आहेत ते त्या त्यावेळेस आपल्या चॅनलवर येतीलच. त्यानंतर आपण पाहू शकता दशमी महालय जे आहे ते सोळा september मंगळवारी असून सतरा तारखेला september महिन्यातील दुसरी एकादशी आलेली आहे, तिचे नाव आहे इंदिरा एकादशी. या दिवशी विश्वकर्मा दिन असून मराठवाडा मुक्ती दिन देखील या दिवशी असणार आहे बुधवारच्या दिवशी सतरा september. अठरा तारखेला संन्यासी महालय असून गुरुपुष्यामृत योग प्रारंभ होणार आहे सकाळी सहा वाजून बावीस मिनिटांपासून ते सकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत. एकोणीस तारखेला september महिन्याची मास शिवरात्री शुक्रवारच्या दिवशी असून वीस तारखेला अमावस्येचा प्रारंभ रात्री उशिरा होणार आहे बारा वाजून सोळा मिनिटांनी. september महिन्यातील अमावस्या ही वीस तारखेला आलेली आहे शनिवारच्या दिवशी, जिचा प्रारंभ रात्री बारा वाजून सोळा मिनिटांनी होणार असून याची जी समाप्ती आहे ती एकवीस तारखेला आपण पाहू शकताय उशिरा रात्री दीड वाजता समाप्त होणार आहे. संपूर्ण दिवसभर एकवीस तारखेचा जो असणार आहे तो अमावस्येचा दिवस असणार आहे आणि या दिवशी आहे सर्व पितरी अमावस्या. हो श्रोते, रविवारच्या दिवशी सर्व पितरी अमावस्या असून शारदीय नवरात्राचा जो आरंभ आहे तो बावीस तारखेला सोमवारच्या दिवशी होणार आहे. घटस्थापना आहे. देवी नवरात्रीचे जे नऊ दिवस आहेत ते बावीस तारखेपासून सुरू होणार आहेत. त्यानंतर तेवीस तारखेला मंगळवारच्या दिवशी शुभ दिवस आहे. अश्विन मास आरंभ होत आहे. चोवीस तारखेला तृतीया वृद्धी असून पंचवीस तारखेला विनायक चतुर्थी आहे. भद्रा प्रारंभ रात्री आठ वाजून सतरा मिनिटांनी होणार आहे गुरुवारच्या दिवशी. त्यानंतर ललिता पंचमी जी आहे ती सव्वीस september शुक्रवारच्या दिवशी असून सत्तावीस september शनिवारच्या दिवशी पंचरात्र उत्सव आरंभ होत आहे. जागतिक पर्यटन दिन देखील या शनिवारी साजरा केला जाईल. त्यानंतर अठ्ठावीस तारखेला कर्णबधीर दिन आहे. एकोणतीस september सोमवारच्या दिवशी आपण पाहू शकता श्री महालक्ष्मी पूजन असून ज्योतिर्लिंग जागर कोल्हापूर येथे असणार आहे सोमवारी. त्यानंतर तीस तारखेला एक रात्र उत्सव आरंभ होणार आहे, अंबाबाईचा जागर होणार आहे कोल्हापूर येथे मंगळवारच्या दिवशी. तर असा हा तीस दिवसांचा september महिना असणार आहे, ज्यामध्ये आपण पाहू शकता की शारदीय नवरात्र सुरू होत असून जे गणपती येणार आहे त्यांचे विसर्जन देखील सहा तारखेला होणार आहे. तर दसऱ्याचा जो सण आहे तो ऑक्टोबर महिन्यात असणार आहे, त्याची सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओत घेणार आहोत. त्यानंतर दिवाळीचे देखील व्हिडिओज आपण ऑक्टोबर महिन्यातच पाहणार आहोत. तर आता आपले फक्त ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर तीन महिन्यांचे तीन व्हिडिओज येणे बाकी आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमीत कमी पाच जणांना व्हॉट्सअप ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.